नमस्कार, आज आपण मोड आलेल्या मुगाची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे मूग मोड आणून घेतलेले आहेत. आता त्यासाठी वाटण घेतोय. वाटण काय करायचं आहे, कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं हे सगळं भाजायचं व्यवस्थित आणि ते वाटण करून घ्यायचे. गॅसवर आता एक कढई ठेवून त्यात थोडं तेल टाकले. आता त्यात पहिली मोहरी टाकली आहे. मोहरी थोडी तडतडली की त्यात जिरं टाकायचं आहे. जिरं थोडंसं तडतडलं की मग कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. कढीपत्त्याची पानं तडतडली की मग त्यात कांदा टाकून आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता त्यात हळद, धना पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला, हे सगळं टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स लाल झाला कांदा की त्यात आता टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटो टाकून पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. टॅमॅटो आणि कांदा छान मिक्स झाला की आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आपण जे वाटण करून घेतलं होतं ना त्यातला 1 चमचा भरून मोठा 1 चमचा वाटण टाकायचं आहे आपल्याला. वाटण टाकलं की मग वाटण आणि हे सगळं कांदा टॅमॅटो एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान परतून घ्यायचं आहे सगळं. आता यात आपण जे भिजवून ठेवलेले मूग आहेत ना ते टाकायचे आहेत. मूग टाकून थोडंसं परतायचं आहे आणि मग त्यात आपल्याला एक पेला गरम पाणी ओतायचं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर छान हलवून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला हवं तर नंतर वाढवता येतं जेवढं पाहिजे तेवढं. आणि आता हे छान शिजवून घ्यायचे 5-7 मिनटं. 5-7 मिनटं छान शिजली की आपली भाजी खाण्यासाठी तयार. त्याच्यावर कोथिंबीर घालून गार्निश करा, खा. धन्यवाद.